म्हणून आपल्या वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता अन्नदान असेल, नामचिंतन असेल, आदरणीय दादांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता बाहेर सांगावं लागतं की आज खऱ्या अर्थानं गंगापूजनाच्या निमित्तानं काहीतरी नामचिंतन घडावं म्हणून याकरता कीर्तन करा, किंबहुना भजन करून चार वारकरी जेवू घाला असं बाहेर सांगावं लागतं. पण इथं सांगण्याची काय गरज आहे बाबू? अहो इथं 7-7 दिवस आहे की नाही नामचिंतन नामयज्ञाचा सप्ताहच होतोय. विठाला विठाला. काहीतरी कृतज्ञता म्हणून आजचं हे नामचिंतनाचं कीर्तन आहे. ज्या दिवशी जी व्यक्ती जाते त्या दिवशी त्या व्यक्ती ज्यावेळेस गेली असते आणि गेल्याच्या नंतर मात्र त्या व्यक्तीला आपण ज्यावेळेस नेत असतो बापू, नेत असताना ज्यावेळेस ते मडकं असतं धरलेलं असतं, ज्या व्यक्तीनं जे मडकं धरलेलं आहे तो जीव हा शरीर सोडतो आणि त्या मडक्यापाशी जाऊन बसतो, ठीक आहे नाही. आणि उचलल्यानंतर मग ज्यावेळेस जी व्यक्ती घेऊन चालते ना तो जीव त्या व्यक्तीच्या बरोबर त्या गाडग्यामध्ये बसून चालत असतो. म्हणून जे काही साईडचे लोक आहेत का त्यांनी ते जे धरलेले कशी कळी त्याच्या पुढे जाऊन ये, पण काही लोक त्याच्याही पुढे पुढे चालतात. पुढं जो कोणी समजा गाडगं घेऊन चालणार आहे तो त्याच्या पुढं कोणी चालायचं नाही, हे की नाही. त्याच्या सर्वांनी मागं चालायचं, त्याच्या मागं प्रेत आणि त्याच्या मागं बाकीचे पाहुणे मंडळी. आणि गेल्याच्या नंतर मग स्मशानभूमीत गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तो जीव त्या गाडग्यामध्ये राहिला जातो. ज्यावेळेस अंतविधीच्या टायमाला ज्यावेळेस तो जीव त्या आपलं शरीर त्या सरणावरती ठेवलं जातं आणि ठेवल्याच्या नंतर मग आपण जो त्या गाडग्यामध्ये विस्तव नेलेला असतो, ऐक ना, गौऱ्याचा विस्तव केलेला, तो सुतळीवर म्हणा टाकून त्याचा जाळ करून तो ज्यावेळेस त्या सरणाला लावला जातो त्याला बापू भडाग्नी म्हणतात ना.
स्मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी हेती परतोनी माघारी हेती परतोनी सकळ जना.
वा वा. स्मशानी
भडाग्नी
देवोनी
येती समजोनी भगवानी हेती परतोनी स्मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी येती परतोनी सकळ जन येती परतोनी सकळ जन. येती परतोनी सकळ जन येती परतोनी सकळ जन.
स्मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी. ज्यावेळेस तो अग्नी पेटवला जातो आणि पेटवल्यानंतर मग मात्र ज्यांनीही पाणी पाजलंय त्यांना आपण सर्वजण म्हणत असतो घ्या गाडगं, आहे की नाही. आणि गाडगं घेऊन मग मात्र 3 प्रदक्षिणा मारल्या जातात. पहिली प्रदक्षिणा मारल्याबरोबर एक जाणकार व्यक्ती खडा घेतो आणि त्या गाडग्याला मारतो, छिद्र करतो पाणी बाहेर येण्यासाठी, ठीक आहे ना. कारण त्या पाण्यामध्ये पुन्हा त्या जीवानं प्रवेश केलेला असतो. ज्यावेळेस छिद्र पाडल्याबरोबर तो जीवात्मा त्या पाण्यातून निघून पुन्हा कुठं जातो? खड्यामध्ये जातो. आणि तो खडा आपण मात्र पुन्हा जपून ठेवतो. किती? 10 दिवस त्याच ठिकाणी बांधून ठेवतो, ठीक आहे नाही. अस्थि आणि खडा एकत्र बांधून तो खडा मात्र पुन्हा नंतर आपण 10 दिवसाच्या दिवशी गंगेला नेतो. आणि गंगेला नेल्याच्या नंतर तिथं पिंडदान केले जातात. आणि पिंडदान बनवल्याच्या नंतर ब्राह्मणदेवाने ज्यावेळेस पिंडदान बनवले, बनवल्याच्या नंतर त्या खड्यातून तो जीवात्मा निघतो आणि त्या पिंडाच्या द्वारे एक सूक्ष्म रूप धारण करतो. आणि आपण मग मात्र तो खडा आणि अस्थि काय करतो, 10व्या दिवशी त्या गंगेमध्ये विसर्जन करतो. आणि तिथून पुढं तो जीवात्मा एका सूक्ष्म रूपाने एक वर्षभर फिरत असतो. विठाला विठाला. हो. आणि हे करत असताना मात्र ज्या दिवशी जी व्यक्ती गेली त्या दिवशी आपण त्याच्या नावाने एक पिंडदान करत असतो. दुसऱ्या दिवशी 2 पिंडदान करत असतो, तिसऱ्या दिवशी 3 पिंडदान करत असतो. पण हल्ली ही प्रथा आता काही दिसत नाही. शास्त्र सांगता असं करा, पण ही दिसत नाही. कारण का, आपण 10व्याला 13व्याला गंगेला गेल्याच्या नंतर सर्व सर्व पिंडदान एकदा तिथंच करून टाकतो. 13ला 13 पिंडदान. विठाला विठाला. हो. आणि नंतर मात्र ज्या दिवशी जी व्यक्ती गेली त्या तिथीला प्रत्येक महिन्याला एक आपण काय जेव घालतो, एक पितृ जेव घालतो, ठीक आहे नाही. आपला स्वैरा माणूस आपण एक प्रत्येक महिन्याला एक पितृ जेव घालायचं. असं प्रत्येक महिन्याला एक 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 करत 6 महिने झाल्याच्या नंतर मग मात्र एक पितृ जेव घालून, ठीक आहे नाही, 6 महिन्याला त्याला आपण मिळवणं म्हणतो. कारण भावकीच्या लोकांना काय करतो पुन्हा, ठीक आहे ना, मोकळीक देतो, त्याला मिळवणं म्हणतात, त्याला 6 मासिक म्हणतात. आणि हे केल्यानंतर एक वर्षाच्या नंतर असं पुन्हा क्रम चालू ठेवायचा, प्रत्येक तिथीला एक पितर जीव घालायचा. आणि 6 महिने झाल्याच्या नंतर एक वर्ष होतं, त्यालाच आपण वर्ष श्राद्ध म्हणतो. म्हणजे आपण 12 महिने एक पितर जीव घालून 12 श्राद्ध केले, पण शास्त्र 16 श्राद्ध सांगते. विठाला विठाला. मग बाकीच्या 4, जी व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या पहिल्या महिन्यामध्ये उद्या तिथी असताना आदल्या दिवशी घालावं लागतं, कधी तिसऱ्या महिन्यात. नंतर 6 महिन्याला ती तिथी उद्या म्हणता आज एक जीव घालावा लागतो 6 महिन्याला. परत 9 महिन्याला ती तिथी उद्या म्हणता आज एक जीव घालावा लागतं. हे 3 झाली, 12 आणि 3 15, राहिला 1. आता वर्ष श्राद्धाच्या दिवशी उद्या वर्ष श्राद्ध म्हणता आज एक घालावं लागतं, ऊन मासिक श्राद्ध. विठाला विठाला.
विठ्ठल. हो, हे करत असताना मग मात्र अन्नदान करून नामचिंतन करून मग मात्र त्यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम करावा. काही लोक म्हणले महाराज अन्नदान आमच्याच्यानं घडत नाही. तुकोबाराय म्हणले अन्नदान घडत नाही का? गावातील 4 वारकरी बघ, आहे का नाही? आणि 4 वारकरी बघून मग मात्र त्या 4 वारकऱ्यांना जेव घाल आणि जेव घातल्याच्या नंतर मग मात्र पितृदोषातून तू मुक्त होशील, वडिलांच्या ऋणातून तू मुक्त होशील. महाराज ते पुढचा निघाला, मला 4 सुद्धा वारकरी जेव घालणं होत नाहीत. 4 होत नाहीत का? मग एक काम कर म्हणले, एक वारकरी बघ आणि एक वारकरी बघून त्या तिथीला घरी नेऊन त्याच्या हातावरती साखर ठेव आणि पाणी पाज. पाणी पाज म्हणल्यास पाणी तरी काय फुकट राहिले का म्हणला? 20 रुपयाला बिसलरी झाली म्हणला, फुकट थोडंच राहिले. पाणी सुद्धा माझ्याच्यानं पाजणं होत नाही. आमच्या तुकोबारायाने त्याच्या पुढचा दृष्टांत दिला, तुला पाणी सुद्धा पाजणं होत नाही का? मग एक काम कर, ज्या तिथीला जे व्यक्ती गेली त्या तिथीला दुपारी 12 वाजता गावाच्या शिवावरती जायचं, दक्षिण दिशेला मुख करायचं आणि 3 वेळेस बोंब मारायची. केले कर्मांतर,
केले कर्मांतर, केले कर्मांतर, केले कर्मांतर, बोंब मारी हरिहर, बोंब मारी हरिहर,
वा वा. केले कर्मांतर, बोंब मारिली हरिहर. आता हे बोंब मारली हरिहर आहे की नाही? दक्षिण दिशेला जाऊन बोंब मारायची आणि मारल्यानंतर मग मात्र त्या पित्राला काय समजते, आता आपण याच्यातून मुक्त झालो. आदरणीय दादांनी मला एक वेळेस सांगितलं होतं, महाराज बोंब का मारायची? दादांनी त्यांचा भाव सांगितला, बोंब का मारायची बरं का. दादा म्हणले 3 वेळेस आपण ज्यावेळेस प्रदक्षिणा घालतो आणि मडकं सोडून देतो आणि फुटल्याच्या नंतर मग मात्र बोंब मारतो, त्याच वेळेस सांगायचं काय, तुझा आणि माझा कायमचा संबंध संपला. आणि हे जर नाही सांगितलं तर ती व्यक्ती इथंच आपल्या इथंच फिरत राहते. का? संबंध तुटला नाही ना, संबंध अजून तसाच आहे. म्हणून बोंब मारून संबंध तोडावा लागतो. विठाला विठाला.
तसं आपल्या वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता हा सर्व विधी करत करत आपल्याला पुढे जायचं आहे. आज 14वा आणि 14व्याच्या निमित्तानं आजपर्यंत जे काही विधी आहे ते विधिवत पूर्ण करून नामचिंतन करायचे आहे की नाही. हे कशासाठी नामचिंतन करायचंय? नामचिंतन याच्याचसाठी करायचे की आपल्याकडून जर काही त्रुटी झाल्या असत्याल त्या त्रुटी भरून काढण्याकरता, कारण नामानं काय होत नाही महाराज, आहे की नाही.
तेने सकळा सिद्धी जगे झाले पूर्ण काम, तेने सकळा सिद्धी जगे झाले पूर्ण काम,
जय
तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
आरंभी आवडी आदर आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
आरंभी आवडी आदर आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगे झाले पूर्ण काम. जगातलं असं कुठलंच काम नाही की ते नामानं पूर्ण होत नाही. आणि म्हणून काही जरी त्रुटी झाल्या असतील, वास्तविकता हे कर्म करत असताना कर्म कसं आहे, सूक्ष्म आहे, है का नाही, ते काय आपल्याच्यानं पूर्ण होत नाही. किंबहुना देवबाप्पानं काही सांगितलेल्या विधी आहेत त्या काय आपल्याच्यानं पूर्ण होत नाहीत. म्हणून याच्याकरता त्या त्रुटी भरून काढण्याकरता नामचिंतन करावं लागतं. विठाला विठाला. वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता, तसं वडिलांच्या ऋणातून मुक्त होता येत नाही असं मी तुम्हाला मगाशी सांगून गेलो.